बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी उंदीर मामा की.
अरे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते kokan, सुंदर ते kokan, त्या कोकणानं गणेश.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ ती आज आहे दीड दिवसाच्या ganpati बाप्पाचं विसर्जन. काही ठराविक घरातील दीड दिवसाचे ganpati आहेत, त्यांची आता विसर्जन मिरवणूक निघणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर असं आहे, आम्ही पहिले आरती घ्यायला आलेलो आहोत. श्री विनोद पाटील, विनोद पाटील यांच्याकडे आलेलो आहोत.
ganpati बाप्पाची आरती झाली आता सर्वांची. आता बाप्पा चालले गावाला. ganpati बाप्पा मोरया. नाही नाही येतो मी. ganpati बाप्पा पुढल्या वर्षी,
लवकर या. थांबा जरा ब्लॉग मध्ये. धन्यवाद Siddharth Patil आपलं. हा हा. कमी जागा असली तर एक मस्त याच्यात होईल.
पुढल्या वर्षी.
लवकर या.
बॅटरी चेंज करायला जायला लागेल मला.
काय बोलतो?
बॅटरी
का संपली?
रेड आला, रेड अलर्ट. Raigad जिल्ह्यात रेड अलर्ट.
ओके.
आता प्याचा आहे ना.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया. नमस्कार. आज या ठिकाणी आपण जमलेलो सगळे आहोत ते आजचा हा संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि त्यातल्या कोकणवासियांचे आराध्य दैवत असलेले श्री गणेश म्हणजे ganpati बाप्पा मोरया आज काल विराजमान झाले आणि आजचा दुसरा दिवस दीड दिवसाचे ganpati आज या ठिकाणी सगळ्यांनी उत्साहामध्ये दीड दिवसाचा सण हा गणेशोत्सवामधला एक पर्व पार पडलेला आहे आणि दुसरा पर्व उद्यापासून चालू होणार आहे. परंतु तत्पूर्वी आजचा दीड दिवसाचा ganpati विसर्जन सोहळा त्या ठिकाणी चालू आहे आणि तो म्हणजे आमच्या कातलपाडा डबेवाडी येथील सण म्हणजे जो विसर्जनाची मिरवणूक आहे ती आमची एका प्रत्येक घरोघरी दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आता बाप्पा निघालेले आहेत आणि आपण पाहत आहात की ही आमच्या गावातील सर्व मंडळी आहे ती ganpati विसर्जनासाठी निघलेले आहेत आणि बाप्पा विशेष म्हणजे गाडीमध्ये बसलेले आहेत आणि गाडीमधून आज पावसाने सुद्धा कृपा केलेली आहे की या ठिकाणी पाऊस सुद्धा बंद झालेला आहे आणि ही त्या बाप्पाचीच कृपा असेल. दिवसभर पाऊस येता जाता होता परंतु विसर्जनाच्या मिरवणुकीच्या वेळी बाप्पाने हा पाऊस थांबवलेला आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये ही बाप्पाची मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. धन्यवाद.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी उंदीर मामा की.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. मंगल मूर्ती बामोर्या पावरे गणराया, मंगल मूर्ती बामोर्या. तुझ्या दर्शने विघ्ने हरती, तुझ्या दर्शने पापे हरती, तुझ्या दर्शने विघ्ने हरती, तुझ्या दर्शने पापे हरती. ऐसा तू ganpati बाप्पा मूर्ती मोरया, मुरते गणराया मंगल मूर्ती बामोर्या.
अवघ्या दिनांच्या नाता बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. एक वर्ष
गणपती बाप्पा
पुढल्या वर्षी
माळली
मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला.
अरे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते kokan, सुंदर ते kokan, त्या कोकणानं गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ए गण्या, कोण वाजवतंय?
नाही.
ganpati बाप्पा.
जानवा काढा, कंठी काढा, शेला बिला काढा तो. टाक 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 टाक. शेला शेला काढ, शेला काढ.
हे याच्याकडे दे, निशांतकडे दे, निशांतकडे नाही तर तिकडं.
हो भाई भावेश.
बस तू ये आता मग.
ते तो झाला की इकडे हा, हे करायला. आगे जास्त नका जाऊ लांब रे.